केलं बघा भावांनो, आता जस असे हे आपलं कोंबड्या जे आहेत यांचे पंख वगैरे आता ह्या मार नसून कोणता रोग नसून ह्या एकामेकाला मॅ मिनरलचे कमी असल्यामुळं ह्या असं पंख जाते. त्याच्यासाठी तुम्हाला एक मेडिसिन सांगणार आहे, ते मेडिसिन आपल्या फार्ममध्ये सुरू करून द्या. हे बघा भावांनो, दाखव रे इकडे मित्रा, हे बघा ग्रोप्लिन लिक्विड, याच्यात अमोनियम ॲसिड आणि बघा याच्यात हे कुठल्या कुठल्या गोष्टीवर काम करते. जर आपण फीड क्वालिटी आपली चांगली नसेल, फीड क्वालिटी चांगली नसेल तेव्हा वापरायचं, किंवा आपण जर एखाद्या कोणत्या बारामतीचं फीड वापरत आहोत, त्याच्यानंतर ॲग्रोचं वापरणार आहोत, तर फीड चेंज करत आहोत त्याच्या अगोदर पण हे चालू करायचं. आणि त्याच्यानंतर बघा <coughs> अशी अनोनी मार जर राहते, हे म्हणजे एकच टॉनिक ल सर्व गोष्टीवर काम करतात. आता हीट स्ट्रेस म्हणजे जर उन्हाळा जास्त तपत असेल तेव्हा पण हा टॉनिक काम करत असते. त्याच्यानंतर पिल्ल्यांसाठी, त्याच्यानंतर जर आपण अंडे उत्पादन करत असू आणि अंडे उत्पादनमध्ये जर काही कमी होत असेल तर मित्रांनो ते होते. आता त्याच्या त्याच्यानंतर एखादी आपण वॅक्सिनेशन केल्यानंतर टेस्ट येते कोंबड्यांना नाही का, तर ते पण आपण त्याच्यात हे करू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो वॅक्सिनेशन केल्यानंतर हे कंटिन्यू द्यायचे. चला ठीक आहे मित्रांनो, याच्या आता तुम्हाला एम आर पी पण दाखवून देतो. अं, हे बघा डिसेंबर दोन हजार तेवीस, त्याच्यानंतर लिहिलं आहे चोवीस month of the date on manufacturing, चोवीस महिन्यांपर्यंत आपण वापरू शकतो याला, डिसेंबर दोन हजार तेवीस. आणि याचे मित्रांनो चारशे रुपये एम आर पी आहे, डिस्काउंट करून तुम्हाला हे तीनशे सव्वा तीनशेपर्यंत भेटून जाईल. आता याच्या जर डोसचा विचार केला तर इथे लिहून आहे शंभर पिल्ल्यांसाठी पाच एम एल, म्हणजे कोंबड्यासाठी. आता माझ्याकडे तीन एकशे कोंबड्या असल्यामुळे मी याला पंधरा एम एल ह्या पूर्ण पाण्यामध्ये ना कमीत कमी कंटिन्यू तीन दिवस आपल्याला चाललं पाहिजे. हे बघा असा असा जो कोंबडा दिसत आहे तुम्हाला, अशा कोंबड्यासाठी पण हे टॉनिक महत्त्वाचे. आता बघा कसं आहे, माप घेताना अंदाज येत नाही आपल्याला सर्वांना लवकर, त्याच्यामुळे हे बघा हे इंजेक्शन आहे दोन एम एल, तर प्रत्येक याच्यात दोन दोन एम एल किंवा तीन तीन एम एल आपण टाकू शकतो. आता हे झाकण पाच एम एलचे आहे, तर प्रत्येक याच्यात पाच पाच एम एल सर्व याच्यात आपण टाकतो. कमी झालं मग. आणि याच्यात हे पाणी दोनच एम एल आहे, म्हणजे असं तुम्ही समजून चला एका लिटरमध्ये एक एम एल असं करून टाकू शकता. हे दोन एम एल आपण जेवढ्या बी आपल्या गावरानी कोंबड्या असल्या तरी चालते. आणि बॉयलर फीडसाठी तर हे खूपच महत्त्वाची टॉनिक आहे, कारण का तुम्ही कुठेही कोंबडी पालनमध्ये जाल बॉयलरमध्ये तर तुम्हाला हे वाले टॉनिक तुम्हाला मिळेल. हे फक्त नाव चेंज होऊ शकते, पण त्याचे कंटेंट जे आहे ते कंटेंट सेम असायला पाहिजे. <coughs> अच्छा किती सेकंद झाला, कट कर.